Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
जलतरण स्पर्धेमध्ये कुमारी यशस्वी कांबळे हिचं कौतुकास्पद पराक्रम. मिरजेतील मिरज महाविद्यालयातील कुमारी यशस्वी योगेश कांबळे हिनं सांगली जिल्हा क्रीडा संकुलन येथे सुरू असलेल्या शालेय विभागीय जलतरण स्पर्धेमध्ये 19 वर्ष गटात 100 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये प्रथम क्रमांक तर 200 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये द्वितीय क्रमांक, 50 मीटर बटरफ्लायमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केला. या उल्लेखनीय यशानं तिनं शाळेचं नाव जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय उज्ज्वल केलंय. जिल्हा क्रीडा अधिकारी कोल्हापूर यांच्या वतीनं कोल्हापूर विभागीय शालेय जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुलन मिरज येथे पार पडल्या. यामध्ये विविध महाविद्यालयातील अनेक स्पर्धकांमध्ये तीव्र स्पर्धा होत असताना देखील कुमारी यशस्वी कांबळे हिनं आपल्या कौशल्य, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर 100 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये प्रथम क्रमांक, 200 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये द्वितीय क्रमांक आणि 50 मीटर बटरफ्लायमध्ये तृतीय क्रमांक पटकावलाय. लातूर येथे होणाऱ्या शालेय राज्यस्तरीय स्पर्धेसाठी तिची निवड करण्यात आली आहे. या विविध यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य आणि प्राध्यापक, पालक तसेच स्थानिक नागरिकांनी तिचं मनपूर्वक अभिनंदन केलं. भविष्यात राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर ती असंच यश संपादन करेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या यशस्वी कार्याच्या पाठीमागं स्विमिंग कोच म्हणून श्री संदीप पाटील, श्री नामदेव नलावडे, श्री सूरज तासगावे तसेच शालेय क्रीडा शिक्षक म्हणून श्री योगेश तोडकर, मिरज महाविद्यालय मिरज यांचं मार्गदर्शन लाभलं. यशस्वी कामगिरीबद्दल मिरज, सांगली, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात विद्यार्थिनीचं कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सांगली जिल्हा विभागीय उपसंपादक अशोक मासाळ सर.